नमस्कार मंडळी, नोकरी केंद्र या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांच्या Corporation Integrated Health and Family Welfare Society अंतर्गत राष्ट्रीय आरोग्य अभियान म्हणजेच एन एच एम मार्फत या ठिकाणी पदभरती सुरू झालेली आहेत. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला वैद्यकीय अधिकारी, staff nurse आणि बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी पदभरती असणार आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये ह्या जाहिरात संदर्भात संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यापूर्वी मी आपल्या चॅनल चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. मग आपण असा व्हिडिओ सुरू करूया. ओके, तर मित्रांनो, या ठिकाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिका Corporation Integrated Health and Family Welfare सोसायटीमार्फत या ठिकाणी कंत्राटी पद्धतीने या ठिकाणी पदभरती सुरू झालेली आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला राष्ट्रीय आरोग्य अभियान म्हणजे एन एच एम मार्फत पंधरा वित्त आयोगानुसार या ठिकाणी पदभरती असणार आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला पहिली पोस्ट आहे वैद्यकीय अधिकारी, एकूण सदुसष्ट जागा. पेमेंट विचार केला म्हणजे पेमेंट असणार आहे एम बी बी एससाठी साठ हजार रुपये, बी एम एससाठी पंचवीस हजार रुपये पेमेंट या ठिकाणी मिळणार. त्याचबरोबर पात्रता बिलिंग पात्रता असणार आहेत एम बी बी एससाठी एम बी बी एस पदवी पूर्ण, त्याचबरोबर इंडिया मेडिकल काउन्सिलचं रजिस्ट्रेशन असणं आणि अनुभव असल्यास प्राधान्य देण्यात येईल. यामध्ये मित्रांनो, एकूण सदुसष्ट जागा. अनुसूचित जातीसाठी नऊ, जमाती पाच, विजा अ दोन, भज ब दोन, भज क तीन, भज ड एक, विमप्र एक, इम व तेरा, एस सी बी सी सात, ई डब्ल्यू एस सहा आणि ओपन अठरा जागेची पदभरती असणार आहे. पुढची पोस्ट आहे staff nurse, सदुसष्ट जागा, वीस हजार रुपये प्रतिमाह पे स्केल, पात्रता बारावी पास आणि G N M G N M किंवा बी एस सी नर्सिंग असणं आवश्यक राहणार. त्याचबरोबर महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलचं रजिस्ट्रेशन असणं आवश्यक राहणार आणि अनुभव असल्यास प्राधान्य. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला एकूण अनुसूचित जातीसाठी नऊ, जमाती पाच, विजा अ दोन, भज ब दोन, भज क तीन, भज ड एक, विमप्र एक, इम व तेरा, एस सी बी सी सात, ई डब्ल्यू एस सहा आणि ओपन अठरा जागी पदभरती असणार आहे. त्याचबरोबर पुढची पोस्ट आहे बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी एम पी डब्ल्यू. ह्या पदासाठी मित्रांनो, तुम्हाला सदुसष्ट जागा असणार आहेत, अठरा हजार रुपये पे स्केल असणार आहेत, बारावी सायन्स उत्तीर्ण आणि पॅरामेडिकल कोर्स किंवा सॅनिटरी हेल्थ इन्स्पेक्टर्स कोर्स असणं आवश्यक राहणार. त्याचबरोबर अनुभव असल्यास प्राधान्य देण्यात येईल. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला जा जागा बघितल्या तर मित्रांनो, अनुसूचित जातीसाठी नऊ, जमाती पाच, विजा अ दोन, भ ज ब दोन, भज क तीन, भ ज ड एक, विमप्र एक, इम व तेरा, एस सी बी सी सात, ई डब्ल्यू एस सहा आणि ओपन अठरा जण पदभरती असणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी शर्ती आणि अर्हता बघूयात. इच्छुक उमेदवारांनी बारा सहा चोवीसपासून ते एकवीस सहा चोवीस दरम्यान या ठिकाणी तुम्हाला सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत या ठिकाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिका वैद्यकीय विभाग दुसरा मजला यामध्ये या ठिकाणी प्रत्यक्षात येऊन या ठिकाणी फॉर्म सादर करायचं. यामध्ये मित्रांनो, त्यांचा ॲड्रेस असणार आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिका भवन, वैद्यकीय विभाग, दुसरा मजला, आवक जावक कक्ष, पिंपरी चिंचवड चारशे अकरा झिरो अठरा येथे या ठिकाणी मित्रांनो दर बुधवारी या ठिकाणी फॉर्म स्वीकारण्यात येणार आहे. इच्छुक उमेदवारांनी अर्जासोबत वयाचा पुरावा, पदवीधारक प्रमाणपत्र, शेवटच्या वर्षाचं गुणपत्रक, त्याचबरोबर रजिस्ट्रेशन किंवा एक्सपिरियन्स फोटो, जात प्रमाणपत्र, जेवढे या ठिकाणी तुम्हाला डॉक्युमेंट्स लागतात या ठिकाणी ह्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला P C M C India dot G O dot in ह्या वेबसाईट तो तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मित्रांनो, या वेबसाईटद्वारेच या ठिकाणी तुम्हाला टप्प्याटप्प्याने या ठिकाणी नियुक्तीचे आदेश या ठिकाणी दिले जाणार आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला staff nurse आणि एम पी डब्ल्यू म्हणजे बहुउद्देशीय आरोग्य कर्मचाऱ्यांसाठी निवड प्रक्रिया मित्रांनो तुम्हाला क्वालिफिकेशन एक्झाम असणार आहेत. यामध्ये या ठिकाणी मिळालेल्या गुणांची टक्केवारी पन्नास प्रमाणे या ठिकाणी त्याचं काढले जाणार आहेत, पन्नास गुण. आणि पदासाठी आवश्यक अर्हता अधिक शैक्षणिक अर्हता म्हणजे तुमचे जर जी क्वालिफिकेशन आहे आणि एक्स्ट्रा काही क्वालिफिकेशन असल्यास त्याचे वीस गुण आणि अनुभवासाठी दहा असे शंभर गुणाचे या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला वितरण पद्धतीने या ठिकाणी मित्रांनो तुमचं जी काही निवड प्रक्रिया आहे या ठिकाणी तुमची होणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला जी पोस्ट वैद्यकीय अधिकारी आहेत यांना मित्रांनो तुम्हाला मार्किंग पद्धतीने या ठिकाणी अवलंबण्यात येणार आहे. मित्रांनो हा फॉर्म ऑफलाईन भरायचा आहे. यामध्ये मित्रांनो हा फॉर्म भरण्याचा उजव्या साईडला फोटो, त्याचबरोबर विषय या ठिकाणी लिहायचा आहे, त्याचबरोबर जाहिरात क्रमांक या ठिकाणी तुम्हाला द्यायचा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जाहिरात क्रमांक वेबसाईटद्वारे या ठिकाणी तुम्हाला मिळून जाणार आहेत, कोणत्या पदासाठी अर्ज केला आहे तो. त्याचबरोबर या ठिकाणी तुमचं जे नाव आहे, आडनाव, नाव, वडिलांचे किंवा पतीचे नाव या ठिकाणी मराठीमधून लिहायचं आहे. पत्रव्यवहाराचा पत्ता, email I D, mobile number, जन्मतारीख, त्याचबरोबर जाहिरातीस किती तुमचं वय झालं आहे ते या ठिकाणी लिहायचं आहे, जेंडर या ठिकाणी लिहायचे आहे, सध्याची स्थिती महानगरपालिका कर्मचारी असल्यास येस किंवा नो जर असल्यास याचा तपशील या ठिकाणी तुम्हाला लिहायचा. त्याचबरोबर जातीचा प्रवर्ग या ठिकाणी तुम्हाला लिहायचा आहे, शैक्षणिक अर्हता लिहायची आहे, तांत्रिक अर्हता या ठिकाणी तुम्हाला लिहायची आहे. त्याचबरोबर नर्सिंग काउन्सिलचं रजिस्ट्रेशन असल्यास त्याचा येस किंवा नो आणि त्याचा तपशील या ठिकाणी तुम्हाला लिहायचा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी दिलेले माहिती या ठिकाणी वाटून येस किंवा नो या ठिकाणी करायचं आहे. त्याचबरोबर सही या ठिकाणी लिहायची आहे, तारीख टाकायची आहे आणि या ठिकाणी एवढं शैक्षणिक अर्हता, जन्मतारीख पुरावा, अनुभव प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, रहिवासी दाखला आणि इतर डॉक्युमेंट्स या ठिकाणी तुम्हाला जोडायचे आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला एम बी बी एससाठी मार्किंग पद्धतीने असणार आहेत, त्याचा तपशील या ठिकाणी तुम्हाला लिहायचा आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला सत्तरपेक्षा जास्त मार्क्स आहेत त्या तपशील लिहायचा आहे. त्याचबरोबर मेडिकल काउन्सिलचं रजिस्ट्रेशन असेल त्याचा तपशील लिहायचा आहे आणि एक्सपिरियन्स असल्यास त्याचा तपशील या ठिकाणी तुम्हाला लिहायचा आहे. त्याचबरोबर उमेदवार स्वाक्षरी या ठिकाणी लिहायचा आहे आणि कार्यालयीन काळ काळ तर कोणताही या ठिकाणी उल्लेख लिहायचा नाही. ओके, तर मित्रांनो पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत या ठिकाणी पदभरती. मित्रांनो व्हिडिओ कसा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनल चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.